Shri Swami Samarth. नवीन दिवसाच्या नवीन शुभेच्छा. कसे आहात तुम्ही सर्व? ठीकच असणार, ठीकच राहा. आणि आज टिफिनमध्ये बनवणार आहे वटाणे आलूची भाजी. वटाणे उकळून घेतलेले आहे, रात्रीच मी भिजू टाकलेले होते आणि यात टाकणार आहे मी बेसिक मसाले आणि आलू उकळून टाकलेले आहे याकरता, कारण की मी मसाले टाकत नाही, त्यामुळे मी आलूची थिक ग्रेव्ही येते, त्यामुळे मी आलू टाकलेले आहे. आणि बघा ह्याप्रमाणे आपल्या बिना मसाल्याची भाजी रेडी आहे. याच्यात कढीपत्ता वगैरे टाकलेला आहे, ते तुम्हाला दिसत आहे ते. आणि आलू आणि काहीच याच्यात मसाला नाही आहे. आपले जे बेसिक मसाले आहे, गरम मसाला वगैरे तेच आहे आणि थाडा मसाला वगैरे काहीच नाही आहे. साधी भाजी दिलेली आहे कारण की टिफिनवर द्यायची होती त्यामुळे. आणि इथे सगळं टिफिन वगैरे गेल्यानंतर माझी पूजा वगैरे मी आरामातच करते, घाई गडबडीत करत नाही मी, तर आरामातच पूजा करते. तर त्यामुळे माझी पूजा वगैरे झालेली आहे. तर थोडा उशीर होते मला पूजा करायला वगैरे, कारण की सगळं म्हणजे कामं वगैरे सगळं आपटून घेते सकाळचे, त्यानंतर मी पूजा वगैरे करते. तर इथे उंबरठा वगैरे लेपन वगैरे करून झालेला आहे. उंबरठा बघा पाणी पावसाचं जास्त लवकर वाढत नाही, ओलाच राहतो. तर त्यामुळे मी थोडंसं म्हणजे पंखा वगैरे लावून घेतलेला होता की जेणेकरून लवकर वाढणार. आणि अशा दोन पायपुसण्या ठेवते मी, एक आत आणि एक बाहेर, कारण की पावसाळ्याचा सीझन असल्यामुळे कसं होते, माती आणि रेती वगैरे म्हणजे काम सुरू आहे बाहेर, तर रेती वगैरे सगळं आत येते, त्यामुळे मी अशा दोन पायपुसण्या ठेवलेल्या आहे. आणि त्यानंतर मी निघालेले आहे बँकेत. आपलं बँकेत काम आहे, माझं अकाउंट ओपन करायचं होतं, तर मी इथून ॲटो पकडलेला आहे आणि आता मी बँकेत जात आहे. बँकेत आपलं काम आहे, कारण की काम झालेलं नाही आहे, माझी पासबुक अजूनही आलेली नाही आहे, 20-25 दिवस झाले आहे. आणि त्यानंतर मला तिथून मग मोबाईल घ्यायला जायचं आहे, म्हणजे जुना मोबाईलचा डिस्प्ले गेलता, ते इथे मी मोबाईल घ्यायला आलेले आहे. माझं बँकेचं काम झालेलं आहे, तर पासबुक येणार म्हणे 4-5 दिवसांनी. तर इथे बघा सर्वच सामान आहे. इथे माझा मोबाईल रिपेअर होत आहे, त्यांनी केला नव्हता तर मी बसली, मला समोरच करून द्या म्हटलं तुम्ही, तर ते आता करून देत आहे दादा. माझा मोबाईल रिपेअर डिस्प्ले गेला होता मोबाईलचा आणि मी न्यू मोबाईलमधून तुम्हाला रेकॉर्डिंग दाखवत आहे. माझा नवीन मोबाईल घेतलेला आहे मी. आणि इथे सर्वच सामान मिळत आहे बघा, फ्रीज, वॉशिंग मशीन सगळंच मिळत आहे. तर इथे आम्ही बसलो होतो 2 मिनटं, म्हणजे त्यांनी मला 5-10 मिनटात करून दिला, जास्त काही काम नाही आहे म्हणाले. तर इथे बघा मी बोलवलेलं आहे मिशोवरून, हे बाथरूम घासायचं आहे, छान आहे, मोठा आहे, ब्रश आहे हा बाथरूम घासायचा. तर हा असा ब्रश दिलेला आहे आणि छान असा म्हणजे जास्त कडकही नाही आहे आणि जास्त एकदम सॉफ्ट पण नाही आहे आणि छान आहे. आणि याला साफ करायला इथे छोटूसा एक कोंब दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर हा असा निघतो, असा निघून आपण हे साफ करू शकतो, हा ब्रश साफ करू शकतो. आणि छान मस्त लांब ब्रश आहे, आपण उभ्याने वगैरे मग बाथरूम साफ करू शकतो. असं याला जॉईंट करावं लागते, तर उभ्याने वगैरे साफ करू शकतो आणि मग बसून वगैरे साफ करायची काही आवश्यकता नाही आहे. आणि हे स्टीलचं दिलं आहे, ते खूप स्ट्रॉंग आहे, तुटणारी नाही, एकदम असं दबत वगैरे नाही, स्ट्रॉंग स्टील आहे हा. आणि हा पडला मला 175 रुपयाला आणि खूप छान आहे. आणि याला म्हणजे ब्रश केल्यानंतर तुम्ही पाणी वगैरे टाकल्यानंतर याला वायफरसुद्धा दिलेला आहे, वायफरने तुम्ही पाणी वगैरे क्लीन करू शकता. आणि छान भेटलं मला, मला आवडला हा प्रोडक्ट्स. आणि हा ह्यावाल्या पॅकमध्ये आला होता. आणि दुसरं एक बोलवलं आहे मी वॉलपेपर, हा वॉलपेपर बोलवलेला आहे. तर मला याचं म्हणजे काम आहे सध्या, तुम्हाला समोर माहीतच पडेल वॉलपेपरचं काय काम आहे मला, तर मी दाखवणारच तुम्हाला. तर हा एवढा मोठा बंच आहे, हा 150 रुपयाला पडला मला, छान पडला. पण हा मला खूप सुंदर आहे, खूप आवडला मला. आणि एकदम भडक नाही आहे, एकदम लाईट पण नाही आहे, खूप छान आहे. आणि हा सुद्धा असं खूप व्यवस्थित आलेला आहे, असं बॉक्समध्ये आलेला आहे. एक राऊंड म्हणजे असा खड्डा आहे राऊंडचा आणि असं चांगला जाडा आहे, म्हणजे हा तुटणार नाही, फुटणार नाही, काहीच नाही. तर असा पॅक आला आहे हा. तर असे दोन प्रोडक्ट्स बोलवलेले आहे मी. तर हे म्हणजे मिशोवरून बोलवलेल्या, दोन्ही मिशोवरूनच बोलवलेलं आहे मी. तर अशी माझी छोटीशी एक शॉपिंग होती. तर इथे बघा आमचा स्नॅक्स सुरू आहे. थोडासा कच्चा चिवडा करून घेतला होता, सांबार नव्हता, तर बिना सांबाराचाच आहे.
सुनो शिनचैन, इस बार बॉल तुम्हारे पास आएगी, ठीक है? हाँ, ठीक है।
पाऊस पडत होता तर मी थोडासा कच्चा चिवडा वगैरे करून घेतला आणि म्हणजे मग 4-5 वाजले होते, संध्याकाळची वेळ होती, कच्चा चिवडा केला आणि त्यासोबत चहा केला. तर चहा शिजत आहे, मी म्हटलं अगोदर हे खाऊन घ्या नंतर चहा. आणि सायंकाळी मी 7 वाजता आली डिमार्टमध्ये, मला थोडंसं सामान घ्यायचं होतं, किराणा घ्यायचा होता थोडासा. तर बघू शकता जास्त भीड नाही आहे, पण आतापासूनच डिस्काउंट सुरू झालेला आहे राखीचं, राख्या वगैरे सुद्धा आलेल्या आहेत. तर डिमार्टमध्ये बघू शकता कलेक्शन, ड्रेसचे कलेक्शन वगैरे खूप छान आलेले आहे. तर तुम्हीसुद्धा व्हिजिट करा, डिस्काउंट सुरू झालेला आहे राखीचं, जास्त नाही राहत पण राहते. आणि तसं म्हटलं तर डिस्काउंट राहतोच इथे. आणि त्यानंतर बाहेर निघाल्यानंतर मी थोडंसं पाणीपुरी वगैरे घेतली. जास्त मी अवॉइड करते संध्याकाळी पाणीपुरी वगैरे खाणं, पण बघितल्यानंतर राहावंसं नाही झालं, तर गाडी थांबवली आणि पाणीपुरी घेतलं. आणि त्यानंतर घरी आल्यावर मी डिमार्टमधून आणलेला होता पॅकेट, इडली डोस्याचाही रेडीमेड पॅकेट मिळतो, तर मी तो रेडीमेडच पॅकेट आणला होता. आणि एक किलोचा म्हणजे बाय वन गेट वन होतं, ते दोन आणले मी. आणि हा पॅकेट मी फर्स्ट टाईमच आणला होता. तर त्यामध्ये मी कांदा, मिरची, सांबार, टमाटर सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, त्यामध्ये टाकलेला आहे, बघू शकता. आणि खूप छान लागते. आणि मी उत्तपम टाईप करणार आहे. तर हा जो पॅकेट आहे, हा बघा, हा पॅकेट आहे, तो बाय वन गेट वन होता, 2 किलो लिटरचे आणले मी. तर हा 1 किलोचा आहे. तर मग हा मी म्हटलं एक आता करून बघते, ट्राय करून बघते. फर्स्ट टाईमच आणला होता मी आणि खूप आंबट होता. तर मी त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ होतं माझ्याकडे, तो टाकलेला आहे. तर त्याच्यामुळे थोडासा आंबटपणा कमी झाला आणि छान लागला मला, टेस्टी लागला. फर्स्ट टाईमच बोलवला, पण मला आवडला हा पॅकेट, छान वाटला.
मुझे बेटी,
आणि कधीतरी असा म्हणजे झटपट होणारा असा रेडीमेड होणारा असा पीठ आहे हे, तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा.
ये उतना ही बड़ा सच है जितना बड़ा सच।
बाय.